पारोळ्यातील बोहरा सेंट्रल स्कूलमध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. वंदे भारत यात्रेने वेधले शहराचे लक्ष. पारोळा, दीपक भावसार, Btv news network. Parola शहरातील लोकमान्य टिळक शिक्षण संस्था संचलित सीबीएसई संलग्न बोहरा सेंट्रल स्कूल येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रमुख उपस्थिती आणि ध्वजारोहण. सकाळी ठीक आठ वाजता संस्थेचे सेक्रेटरी श्री प्रकाश शेठ बोहरा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन श्री सुरेंद्रजी बोहरा, शाळेच्या प्राचार्या सौ शोभा सोनी मॅडम, ॲडमिनिस्ट्रेटर वीरेंद्र सखा सर, शिक्षण विस्तार अधिकारी C M Chaudhari, S M C member Shri B G Patil, कमान P T A member doctor Yogendra Pawar, Shubhangi Rajput यांच्यासह अनेक मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती होती. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. उपस्थित मान्यवर व विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गाऊन ध्वजाला मानवंदना दिली. यानंतर वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध परेड व मार्चपास्ट सादर करून उपस्थितांची मने जिंकली. देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण तसेच लेझिम पथकाचे उत्कृष्ट प्रदर्शन कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून भारत मातेची महानता आणि राष्ट्रप्रेमाचे विचार प्रभावीपणे मांडले. वंदे भारत यात्रा आणि संदेश. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वर्ग सहावी ते नववीच्या सुमारे तीनशे विद्यार्थ्यांनी पारोळा शहरातून वंदे भारत यात्रा काढत नागरिकांमध्ये देशभक्तीचा संदेश दिला. ही रॅली शिवाजी महाराज पुतळा, नगरपालिका चौक येथून सुरू होऊन ऐतिहासिक राणीचा भुईकोट किल्ला येथे भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला औक्षण करून वंदे मातरमच्या जयघोषात संपन्न झाली. समारोप व शुभेच्छा. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे चेअरमन श्री सुरेंद्रजी बोहरा यांनी उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक व विद्यार्थ्यांचे आभार मानत प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्राचार्य सौ शोभा सोनी मॅडम यांनीही सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक व कर्मचारी वर्गास शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.